सरांनी याचा मते काय आप- आपला पुढचं नियोजन काय असणार?
आज गेल्या पंधरा दिवसानंतर सन्माननीय शिक्षण मंत्री यांनी शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे. या चर्चेमध्ये आमची एकच मागणी आहे की एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्रातील साठ हजार शिक्षकांना न्याय मिळावा आणि त्रेसष्ट हजार शिक्षकांना पुन्हा एकदा अकराशे कोटीचा निधी देऊन एक ऐतिहासिक निर्णय घेण्याचं काम या ऐतिहासिक शिक्षण मंत्री यांच्या माध्यमातून व्हावं अशी मी माननीय शिक्षण मंत्री महोदयांना विनंती करेल. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे निर्णय खरंच आता ती अतिशय धडाडीचे आहे. यांनीसुद्धा मागील वेळा अकराशे कोटी निधी एक भरीव तरतूद आमच्या अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांसाठी केली. याही वेळी तेवढी तरतूद करून पुन्हा एकदा एक कायमचा आमचा हा कलंक पुसून अकराशे साठ कोटीचा निधी उभा करून सनी हा आमचा कलंक पुसेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. हा निर्णय जर झाला तर महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार शिक्षक आनंदाने गुण्यागोविंदाने आपापल्या घरी गावी जाईल आणि विद्यार्थी ज्ञानदानाचं पवित्र कार्य आपल्या शाळेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करेल. त्यामुळं या राज्याचे प्रमुख सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या राज्याचे डी सी एम सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील आणि सन्माननीय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेब असतील, या सर्व महोदयांना माझी नम्र विनंती आहे की या त्रेसष्ट हजार शिक्षकांचा लागलेला कलंक पुसण्याचं काम आपण या ठिकाणी करावं. येत्या बावीस तारखेला ज्या प्रभू श्रीरामचंद्राने चौदा वर्ष वनवास भोगला त्याचा एक जीर्णोद्धार, एक मोठं उद्घाटन सोहळा पूर्ण भारतामध्ये आनंद उत्सव दिवाळी साजरा करून आपण करत आहोत. त्याच अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये वीस वर्ष ज्या लोकांनी वनवास भोगला त्या वीस वर्ष वनवास भोगलेल्या शिक्षकांचा सुद्धा एक अतिशय चांगला निर्णय घेऊन सनी त्यांचा वनवास आपण कायमचा संपवावा आणि खऱ्या अर्थाने रामराज्य या महाराष्ट्रात सुद्धा आणावं अशी या माई या बाईटच्या माध्यमातून मी राज्य सरकारला विनंती करेल.
धन्यवाद सर. आपल्यासोबत आत्ताच ज्ञानेश्वर चव्हाण, संघटना शिक्षक समन्वय संघटनेचे अध्यक्ष यांच्या सोबत होते. धन्यवाद.